नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली डे, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत माझी स्टोरी शेअर करणार आहे. माझं लव्ह मॅरेज झालेलं आहे की अरेंज मॅरेज झालेलं आहे? तुझ्या लग्नाला किती वर्ष झालेले आहे? तुझं लग्न गुजरातला झालं की महाराष्ट्राला झालं? दादा महाराष्ट्राचे आहेत, तू गुजरातचे आहे, तर तुमचं लग्न कसं जुळलं? तुझ्या लग्नाला किती वर्ष झालेले आहेत? तुला किती मुलं आहेत? या सगळ्यांच्या प्रश्नांचं उत्तर मी आज तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये देणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे पण माझ्या चॅनलवर नवीन असतील मंडळी, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर मंडळी, माझं आहे ना अरेंज मॅरेज झालेलं आहे आणि माझं लग्न 2019 साली झालेलं होतं आणि माझं लग्न नाशिकमध्येच झालेलं आहे. तर खूप जणांना हा एक प्रश्न आहे की तुमचं दोघांचं लग्न कसं जुळलं? तू गुजरातची आहे, दादा महाराष्ट्राचे आहे, तर लग्न कसं जुळलं? तर मंडळी, कसा विषय आहे माहिती आहे का, आमच्या समाजामध्ये ना पुस्तक छापलं जातं, बरोबर? आणि त्या पुस्तकामध्ये ज्या मुला मुलींचं लग्न राहिलं असेल त्यांचा बायोडेटा त्या त्या पुस्तकामध्ये छापला जातो आणि ते पुस्तक प्रत्येकाच्या घरोघरी असतं. म्हणजे जे आमच्या समाजाचे लोकं आहेत, समाजाचा एक कार्यक्रम केला जातो, त्या कार्यक्रमामध्ये ते पुस्तकाची वाटप केली जाते आणि लोकं तिथून काही पैसे देऊन ते पुस्तक घेतात आणि त्याच्यामध्ये मुलामुलींचा बायोडेटा असतो. तर समजा आपलं जसं शिक्षण झालेलं आहे त्याप्रमाणे तिथं बायोडेटे असतात, त्याप्रमाणे आपण मुलगा बघायचा किंवा मुलगी बघायची. मुलंवाले पण मुलीचा बायोडेटा बघत असतात आणि मुलीवाले पण मुलांचा बायोडेटा बघत असतात. पण गोष्ट ही अशी आहे की पहिला कॉल हा मुलींकडूनच जातो मुलांना की आम्हाला तुमचा मुलगा आवडलेला आहे, तर तुम्ही आमच्या मुलीला बघायला या म्हणून. त्याच्यानंतर माझ्या मम्मीने यांच्या घरी कॉल केला आणि त्यांना सांगितलं की तुमचा मुलाचा बायोडेटा आमच्यापर्यंत पोचलेला आहे, तर तुम्हाला तुमच्या मुलाचं लग्न करायचं आहे का? तर यांच्या आईकडून पण होकार आला. आणि मंडळी, मला इथनं सासरे नाही आहे. तर जेव्हा माझे मिस्टर म्हणजे दक्षची जी वय आहे ना आता 4 ते 5 वर्षाचे होते ना, त्यावेळेस माझे सासऱ्यांची डेथ झालेली होती. तर मला सासरे नाही आहेत. तेव्हा त्यांच्या आईने सांगितलं की हो, आम्हाला पण आमच्या मुलाचं लग्न करायचं आहे. तर माझी मम्मी म्हणाली की काही हरकत नाही, तुम्ही तुमच्या मुलाचं कुंडली ब्राह्मणाकडे दाखवून द्या आणि आम्ही आमच्या मुलाची कुंडली ब्राह्मणाकडे दाखवून देऊ, दोघांचे गुण जुळत आहेत का ते आपण बघूया. तर आमचे दोघांचे गुण जुळलेले होते, 34 का 32 असे काहीतरी गुण जुळले होते आमचे दोघांचे. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी माझ्या भावाकडून माझा फोटो मागवला, कारण की जो बायोडेटा होता त्याच्यामध्ये ना एकदम छोटासा पासपोर्ट फोटो होता. तर त्यांनी सांगितलं की तुझ्या बहिणीचा पूर्ण फोटो पाठव म्हणून. आणि त्यांच्या सगळ्या फॅमिलीने माझा फोटो पाहिला आणि मी सगळ्यांना आवडले आणि त्यांनी एकच दिवसामध्ये डिसाईड केलं आणि आम्हाला सांगितलं की आम्हाला तुमची मुलगी आवडली आहे म्हणून. म्हणजे माझ्या मम्मीला कॉल वगैरे केला त्यांनी आणि सांगितले की आम्हाला तुमची मुलगी आवडलेली आहे, आम्ही कधी बघायला येऊ म्हणून. तर ते आले होते संडेला आणि ते ना म्हणजे डिसाईडच करून आले होते की आपल्याला फिक्सच करायचं आहे म्हणून. 8-10 जणांना घेऊन आले, त्यांचे मामा काका वगैरे कारण की त्यांना वडील तर न होते, जे करणारे होते त्यांचे मामाच होते. मामा काका म्हणजे त्यांचे पाहुणे वगैरे होते, ते 8 ते 10 जण घेऊन आलेले होते ते. आणि त्यांनी लगेचच म्हणजे फिक्सच करून टाकलं. आणि कसं आहे माहिती आहे का, कारण की सेकंड ट्रिप करू शकत नव्हते. गुजरात ते महाराष्ट्र खूप लाँग डिस्टन्स पडतो, ते गाडी करूनच आलेले होते. आणि त्यांनी पाहिलं आणि आले ते 8-10 जण, त्यांनी जेवण वगैरे केलं आमच्या घरी, पोहेंचा नाश्ता वगैरे केला आणि डायरेक्ट त्यांनी सांगितले की आम्हाला मुलगी आवडलेली आहे, आता तुम्ही सांगा की लग्न केव्हा करायचं म्हणून. तर त्याच्यानंतर पण 10 ते 15 दिवसामध्येच माझ्या लग्नाची डेटसुद्धा फिक्स झाली. आणि मी आहे ना म्हणजे माझ्या आयुष्यातला हा पहिला मुलगा होता ज्याला मी फर्स्ट टाईम पाहिलं होतं आणि त्याच्याशीच माझं लग्न झालं. त्यांनी खूप मुली पाहिलेल्या होत्या, पण मी फक्त त्यांनाच फर्स्ट टाईम पाहिलं आणि त्यांच्याशीच माझं लग्न झालं. मी एकही पोरगा पाहिलेला नव्हता. आणि त्यांनी मला म्हणजे एक वेळा पाहिलं आणि त्यांनी सांगितलं की मी खूप मुली पाहिल्यात, पण मला ही मुलगी आवडलेली आहे म्हणून. आणि त्यांनी मला खूप प्रश्न विचारलेत की तुझं शिक्षण काय झालेलं आहे, असं तसं खूप खूप सारे प्रश्न विचारलेत आणि मी ते सगळ्या प्रश्नांचं उत्तर दिलेत आणि त्यांना ते उत्तरं पण खूप आवडलेत. आणि त्यांनी मला हा एक प्रश्नसुद्धा विचारला होता की तुला स्वयंपाक येतो का म्हणून. तर आजकालच्या बायकांना आहे ना स्वयंपाक येत नाही मंडळी बरं का. हा प्रश्न त्यांनी मला विचारला होता की तुला स्वयंपाक येतो का, तुला जॉईंट फॅमिली आवडती की म्हणजे वेगळं राहायला आवडेल की जॉईंट फॅमिली आवडते म्हणून. तर त्यांना मी सांगितलं होतं की मला तसं काही नाही, मी जॉईंट फॅमिलीमध्ये पण राहू शकते. त्याच्यानंतर मग त्यांचा लगेच दुसऱ्या दिवशी कॉल आला की तुमची मुलगी आम्हाला आवडलेली आहे, आता तुम्ही सांगा की लग्नाची डेट आणि एंगेजमेंटची डेट काय ठरवायची. तर मंडळी माझं लग्न 2019मध्ये 31 मेला झालेलं आहे आणि माझी एंगेजमेंट 30 मेला झालेली आहे. म्हणजे एक दिवस अगोदर एंगेजमेंट आणि लगेच दुसऱ्या दिवशी लग्न. तर मंडळी तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही होती माझी छोटीशी स्टोरी. आणि अजून तुम्हाला माझ्या लाईफची काही स्टोरी ऐकून घ्यायची असेल तर भरभरून कमेंट करा, पुढचा ब्लॉग मी तो नक्की आणेल. Bye bye.